राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांना नाताळ आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय BS Patil साहेब, कोषाध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी ग्रामीण, अध्यक्ष, राधानगरी तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, सौ लता बळवंत पाटील, उपाध्यक्षा, कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. प्राथमिक शिक्षण समिती महानगरपालिका कोल्हापूर आयोजित 72व्या आंतरशालेय क्रीडा स्पर्धा अंतर्गत मध्यवर्ती क्रीडा स्पर्धेला नुकताच प्रारंभ झाला आहे. अतिरिक्त आयुक्त केशव जाधव यांचे प्रेरणेने व सहाय्यक आयुक्त डॉक्टर विजय पाटील, प्रशासन अधिकारी शंकर यादव यांचे मार्गदर्शनाने मनपा शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी क्रीडा स्पर्धा, स्पर्धास्तर याबाबत माहिती होण्याच्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात आंतरशालेय क्रीडा स्पर्धांचे आयोजन सन 2023-24 मध्ये करण्यात आलेले आहे. आज महात्मा गांधी मैदानावर 14 वर्ष मुले व मुली कबड्डी, 9 वर्ष मुले लंगडी, 11 वर्ष मुले व मुली रिले स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 21 ते 23 डिसेंबर 2023 रोजी पद्मा पथक हॉकी मैदान बावडा, छत्रपती शिवाजी स्टेडियम, महात्मा गांधी मैदान येथे झालेल्या विभागीय क्रीडा स्पर्धांमधून सांघिक क्रीडा प्रकारमधून 2 संघ व वैयक्तिक क्रीडा प्रकारात 3 विद्यार्थ्यांची निवड मध्यवर्ती क्रीडा स्पर्धाकरिता करण्यात आली आहे. या स्पर्धेचे उद्घाटन क्रीडा निरीक्षक सचिन पांडव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मध्यवर्ती सेक्रेटरी द्रोणाचार्य पाटील, संजय कडगावे, सुशील जाधव उपस्थित होते. स्पर्धा नियोजन विठ्ठल देवणे, प्रकाश गावडे, उमेश गाताडे, संदीप जाधव, राहुल बागडे, किरण माळी, मोहिद्दीन कमते, अजित कानकेकर, संतोष आंबेकर, मजीद नदाफ, संजय कुमार देसाई यांनी केले. स्पर्धेचा निकाल असा: 9 वर्ष मुले लंगडी प्रथम क्रमांक मनपा हाजी गफूर वंटमुरे उर्दू मराठी स्कूल विक्रमनगर, द्वितीय क्रमांक मनपा टेंबलाईवाडी विद्यामंदिर, तृतीय क्रमांक मनपा राहणार छत्रपती संभाजी विद्यालय मोरे कॉलनी. विजयी संघ मनपा हाजी गफूर वंटमुरे उर्दू मराठी स्कूल विक्रमनगर, तौहीद खान अब्दुल पटेल, अर्शद खान, उबेद मुजावर, मोहम्मद शेख, मोहम्मद अन्सारी, सिद्दीक कोल्हे, आफताब शेख, मोहम्मद चित्तेवान. मार्गदर्शक शिक्षिका स्वालेहा मुल्ला. 14 वर्षाखालील मुले कबड्डी प्रथम क्रमांक मनपा श्री ज्योतिर्लिंग विद्यामंदिर, द्वितीय क्रमांक मनपा नेहरू नगर विद्यामंदिर, तृतीय क्रमांक मनपा भाऊसो महागावकर विद्यामंदिर. विजयी संघ मनपा श्री ज्योतिर्लिंग विद्यामंदिर, राजवर्धन पाटील, हर्षवर्धन पाटील, साईराज भोळे, कार्तिक किल्लेदार, रोहित कातारी, साकीब सय्यद, समर यादव, सम्यक कांबळे, मयुरेश सुतार, स्वयं जाधव, प्रेम शिंदे, श्रेयस खडके, मार्गदर्शक शिक्षक उमेश देसाई. 14 वर्षाखालील मुली कबड्डी, प्रथम क्रमांक मनपा श्री ज्योतिर्लिंग विद्यामंदिर, द्वितीय क्रमांक मनपा श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर जरगनगर, तृतीय क्रमांक मनपा हाजी गफूर वंटमुरे उर्दू मराठी स्कूल विक्रमनगर. विजयी संघ मनपा श्री ज्योतिर्लिंग विद्यामंदिर, स्वरांजली पाटील, वैदेही केसरकर, सृष्टी पोद्दार, वैष्णवी घेवेद, संस्कृती गिरी, अनुष्का गिरी, हिना कातारी, श्रद्धा पवार, प्रियदर्शिनी सोनुले, आदिती सुतार, मनस्वी पाटील, तनुजा शेंडगे, मार्गदर्शक शिक्षक उमेश देसाई. 11 वर्षाखालील मुले शटल रिले, प्रथम क्रमांक मनपा श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर जरगनगर, द्वितीय क्रमांक मनपा हाजी गफूर वंटमुरे उर्दू मराठी स्कूल विक्रमनगर, तृतीय क्रमांक मनपा महात्मा फुले विद्यामंदिर फुलेवाडी, प्रथम क्रमांक जरगनगर विद्यामंदिर राजवीर भोसले, नारायण मेरवा, हर्षद कांबळे, सोहम बेकवाडकर, मार्गदर्शक शिक्षक ज्योतिबा जाधव. 11 वर्षाखालील मुली शटल रिले, प्रथम क्रमांक मनपा श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर जरगनगर, द्वितीय क्रमांक मनपा महात्मा फुले विद्यामंदिर फुलेवाडी, तृतीय क्रमांक मनपा राजर्षी शाहू विद्यामंदिर बावडा, प्रथम क्रमांक जरगनगर विद्यामंदिर श्रेया लोकोळकर, सृष्टी मनोळकर, सई मगर, स्वरा पाटील, मार्गदर्शक शिक्षक संपदा झलगे. उद्या दिनांक 29/12/2013 रोजी होणारे सामने असे. स्पर्धा ठिकाण महात्मा गांधी मैदान. स्पर्धा वेळ सकाळी 8:30 ते दुपारी 12. 11 वर्ष मुले व मुली कबड्डी, 9 वर्ष मुली लंगडी, 14 वर्ष मुले व मुली शटल रिले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.